शहरातील devrankarnagar येथील महानगरपालिकेच्या बगीचात महिलांसाठी पारंपरिक हळदी कुंकवाचा कार्यक्रम आनंदी वातावरणात पार पडला. लाल आणि पिवळ्या रंगाच्या साड्या परिधान केलेल्या महिलांनी या कार्यक्रमाला विशेष शोभा आणली होती. या कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ता स्मिता चोपडे यांनी केले होते. महिलांमध्ये आपुलकी, सौहार्द आणि सामाजिक एकोपा वृद्धिंगत व्हावा या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमात पारंपरिक पद्धतीने हळदी कुंकू लावणे, वाण वाटप, सौभाग्यवतींचा सन्मान तसेच आपुलकीच्या भेटीगाठी झाल्या. यामुळे संपूर्ण परिसर आनंद, रंग आणि संस्कृतीच्या सुगंधाने दरवळून गेला होता. कार्यक्रमादरम्यान महिलांनी एकमेकांना शुभेच्छा देत सणासुदीच्या परंपरेचे जतन करण्याचा संदेश दिला. अशा उपक्रमांमुळे महिलांना एकत्र येण्याचे व्यासपीठ मिळते, तसेच परिसरातील सामाजिक नातेसंबंध अधिक दृढ होतात, असे मत उपस्थित महिलांनी व्यक्त केले.
आमचा इथे बघा, इतका सुंदर लाल पिवळ्या साड्यांमधला हा सगळा ग्रुप आहे. आज संक्रांतीचा हळदी कुंकू आहे. आम्ही या देवरणकर नगरच्या बगीच्यामध्ये सगळेच कार्यक्रम करतो. अगदी गुढीपाडव्यापासून सगळे सगळे कार्यक्रम जेवढे दिवाळीपर्यंत येतात तेवढे सगळे आणि संक्रांत वगैरे. आणि सगळ्या माझ्या मागे या सगळ्या दिसल्या पाहिजे आणि सगळ्या खूप उत्साही आहेत. आमच्या ग्रुपमध्ये साधारणतः 45 पासून तर 75च्या वर देखील बायका आहेत.